कोणती जाग नाही, कोणतरी हातले. ओ गावकारू ओ.
अरे अरे अरे, हे कुत्रे असे मरतले. देवळाचा दार उघडा बघल्यानी का थंडा कुठली करू बघत. अरे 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 हाय.
माका कुत्तो होत्यानी, कुत्तो होत्यानी आता उद्या वाटेला. ओ गावकारू, बाहेर या.
गावकराक बाहेर बोलायता म्हणजे देवाक काहीतरी ठेवूक मोठासा हल्ल्या बहुतेक. हेका वजन येणार नाही सा दिसता. बघूया तरी काय आहे.
अरे, लांबच्या गेल्या, लांबच्या गेल्या.
असं का मरता काय का होय?
पायार पडलो, पायार पडलो.
माझं डोकं पडून घालतं.
आता कसं बोलता, आता कसं बोलता? पायार पडले गो, पायार पडलो.
काय झाला?
पायार पडलो.
होय, पायात माझ्या पडलंय का माझं डोकं मोडलो?
डोकं मोडून चालू. आता चाट चाट चाट.
मरता किती जमीन किती
आता काय का बोलता, काय का बोलता?
ते सांगते चाटतंय पुन्हा.
चाटते ना. आता चाटांग चाटांग नमस्कार.
हा हा, शिराले पडो, साष्टांग नमस्कार.
साष्टांग नमस्कार केलो.
मी आपल्या क्षणात त्या मानक्यासारखं कुटकर उडकी किती मारतोय.
माणूस म्हणून उडा नको आता, माणूस म्हणून उडा नको आता. सो माणूस उडा नको बाबा.
होय? अरे आता सदडे तडे पावसाला तलो आव आव करे.
आव आव केलं, आव आव केलं बाबा, मी आव केलंय तरी.
हे तसं नाही सांगतो. माका सांग कोणती या?
नवरो.
हा.
नव तरे कोण, तरे कोण हिरो?
या नवरो. अरे व्हकाल तू.
हो का ना?
तर
लगीन जाऊ नाही तो एकटा नवरो.
शिराले पडो.
संपलो.
लगीन जाऊ नाही तो एकटो नवरो.
मी कसं दिसतोय?
बरोबर आहे.
भारी मरे, भारी मरे, भारी दिसतोय.
अरे हो, पण माका ते सांग, अरे कडे जातो, नाव काय तुझा?
पिंटो.
काय?
पिंटो.
माझ्याकडे पिंक नाही समेत आव्हान टोपू.
आता कसं बोलतात? काय का बोलतात?
या सांगताय पिंटो म्हणून.
मी बरोबर सांगतो, पिंटो.
नाही, माझ्याकडे डावान टोप.
गावात टोपू का मोठं लोक काटून टोपाने मारून टाक.
अरे ते सांगताय कसं तो?
कसं आलंय? मी बरोबर सांगतोय, पिंटो, पिंटो.
हा, पिंटो नाव तुझा.
नावाच माझा पिंटो.
हडे कडे जातो.
अरे खरे आयन काय सांगले?
हा.
जिरा देवळात जा आणि नाचे. आपण किती दिवस पुरतालो?
कितली हाव अशी असा दिल असा नाही तर चेडू असा नाही व्हरान पुरतली.
आय पुरता, आय कधी पुरता कोणा? आय पुरता का?
ते तसं सांगते व्हरान पुरत.
लागला तरी पुटतो होतात, वाईट काय लागला पुटतो होतात. माझा काय आला, सकाळी मी उठलो, उठलो तो वाटेक लागलो.
आता देवळात बेगीन पोचा मो.
हा.
देवळात बेगीन पोचलं तर आपलं काम बेगीन जाता.
होय तर.
प्रत्येका वाटत असता. मी वाटेक लागलो, वाटेक लागते त्या बाबा साथ घातल्या.
हा?
झिला पाठी तो पाठी फिरान बसली मो. बाबा साथ कित्याक घालता? अरे बाबा माझा.
काय रे झाला?
तुझ्यात काढू काय होतो?
काय सांगतो?
परत धावत धावत गेलो, असो तांबयो घेतलो आणि असो जाऊन बसलय मो. असा पाणी मारतोय, पाणी मारतोय, हात घालता ते लात मारल्या. मी आळा मारून दिलोय. बाबा धावत धावत तरीसून दिवो घेऊन आणि शिला आळण कित्याक मारता बाबा. आणि आम्ही असे बसलो मो आणि दिवो घेऊन बघतो तू का तो रेडो होतो.
माका ती सांग, अरे रेडो किसलो, म्हस किसली, ज्याका कळना नाही तो बायल काय कर्म सांभाळतलो.
आता माका तुम्ही बोला नको.
काय झालं?
आता सगळा बाबांचा चुकला असा.
बाबान काय केलं?
बाबा उलटी मारल्या.
हा, डोक्यावर ते केलं नाही, टकली खाली.
काय बोलताय का? काय कसं बोलताय?
या सांगताय बाबान उलटी बांधली.
मी बोलतोय बाबा उलटी मारली, ती उलटीच मारली.
कशी बांधल्या?
कशी बघा, हिसर आम्ही म्हशीक बांधतो, हिसर रेड्याक बांधतो.
हा.
बाबा रेड्या कडे बांधल्या, म्हशी कडे बांधल्या, का का गेले गो?
ह्या बाबान केल्या तर तुका बाबान काय झालं?
आम्ही नाही म्हणायचं, मी म्हणायचं रेडो मारू घेता, रेडो मारू यो रेड्याच्या कडे जावचेच नाही. रेडो शिंगा उकू घेता भाऊ, शिंगा उकू घेता, हात घालता तो रेडो.
हा. होय.
म्हणून बाबा बांधता.
असं नाही, असं नाही, बाबान असा केला.
पण माझं डोळं बरं झालं.
फुटलेलो डोळो बरो जातलो.
हळूहळू काय बरं जातं.
माका ती सांग, तुझ्याकडे मी बघलोय हाती पायाच्या काड्या आणि हैता मदेरे कसा दाड्या.
गोल गोल सगळे टपके अशी झाला वतमा दिली तो पालो पडान कुत्ता.
ते माका या सांग, ह्यो निर्वाशी कुत्ता का अवघड कुत्ता?
Stop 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 stop. नाही नाही, तिळा तिळ होताय ना कुठा लावतं?
त्या कुत्ता कित्या?
निर्वासी होता सगळा बाजार कुत्ता आणि कुणा कुणा हिसाब भरतलं.
कुदान कुदान गेले तर लगीन जावचा नाही.
लगा बाई कुत्ता केलं परत सगळे ते उठतात कुत्ता.
ते सांगते तो कुत्ता होणार.
कुत्ता तो कुत्ता, तो पालो पडा कुत्ता.
हा कुत्ता म्हणजे घाण येता.
हा, आणि त्या कुसल्याला पाणी करून आमचा फुकता.
हा माझ्या बापाशी या देवाची सेवा केली.
आता तुम्ही करता.
त्याच्यापासून मी या देवाची सेवा करतोय. माझी आजी जितकी होती ऐकलं, आजीन काय सांगले, नातवाने तुझा लगीन जाणार नाही, बापाशी देवाची सेवा केली, ती देवाची सेवा कर, देवाक नाल ठे, देवाक गाराणा घाल, तुझा लगीन जाताला. देवा गाराणा घातले, देव नवसाक पावलो, माझा लगीन झाला. देवाच्या कृपेने एक चेडू सुद्धा असं ऐकलं.
या विचारू.
काय काय?
चेडवाचं लगीन करूचा असा?
नाही नाही, चेडू अजून लहान असा.
मग दिया भाऊ.
होय.
मोठा नाही होताय मिया.
होय होय, मोठा नाही सर तवसा तुझ्या हाती दांडो येतो आणि मग नाम नाम चाप चाप करतलो.
मग माका तसा बरा होतो मग.
माका ती सांग.
तुमका सांगलो सगळा झाला या आणि देवान केलं.
हो, तुझी आजी काय करता?
आता माका आता वाईट दिसला.
हा,
आताच माका वाईट दिसला पटकन.
काय झाला? मरत रडत किती आहे?
तुम्ही काय सांगणार? तुमच्या आजी सगळे तुम्ही देवा गाला घातल्या आणि तुमचा लगेच पोरग्या झाला.
हो होय तर.
पोरग्या झाला उठल्यात पण पटकन काय उठल्यात? तुझी आजी काय करता?
अरे माका ती सांग, बरी असा तर बरी असाव ना सांग, काम धंदो करता तर काम धंदो करता ना सांग.
ती मेली भो.
हा, आजी मेली?
आजी मेली माझी. त्याचा बोलता का बरं आता पटकन.
तू किती रडत किती?
माझी आजी बरी होती.
हो,
माका होया नको तर ती होती.
जिती होती तसं पेलो तोंडाक पाणी लावून नाही होत.
आता बरं नको.
दी होती उन्हात बरा होती, ऐकलं?
मी पाणी लायलेलं.
हो,
मी आज डोळ्यात पाणी लायलं आणि तोंडात पाणी मी लायलेलं.
असा नाही आजी मेली असा नाही काय ते रडा नको.
असं नाही, मी एकदाच सांगतोय. आजीचं नाव परत काढता का नाही? आजीचं मी वाटतं.
नाही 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 नाही, ते असा कर देवा ठोक काय आणलं?
आलंय बघ.
काय आणलं?
नाही आलं. हे काय करते? पेटव.
पेटवू नको.
पेटव काय हो?
अरे पेटवू नको, ऐकलं? पेटवू नको. किती म्हणतो ती जर हेते पेटवले तर जळान सोपतले, मग मी घरात काय होतलं?
म्हणजे गावकार तुम्ही देवाच्या घराक वाटता
पुन्हा तुका सांगतो तिथं अरे देवाची कृपा सगळ्यांनाच होईल.
काय बाबा? गावकार घराक वाटता.
इतक्यात ती आणलं.
तोय होते घराकडे.
आता एक कर, तुझा लगीन जाव व्हाया, देवाधिकाचो आशीर्वाद होयो, पान पाकळी देवाक ठेव होई.
जाऊ भाया. आशीर्वाद राव.
ऐकलं? ह्या बघ धर.
हो, काय करता?
काय असा लगीन लागा गेला का होऊया होणार नको.
माझा आता वाटता तुमच्या तो
होय तर देव पावतलो.
पोरगा बघितला का?
हा आयतो ठे, आयतो नारायणाच्या नावान ठे.
ह्यो कोणाक ठेव? नारायण नावान इडो थैलो.
हा ह्यो ते
ह्यो कोणा गाव देवा ते इडो इडो थैलो.
तुझ्या गावदेवतेक ठे. हा दोन ह्यो इथल्या जागे करक ठे.
जागे करा इडो थैलो.
ही निर्वशक सुपारी ठे.
निवाची कोणो लगीन जाऊ नाही तो.
लगीन झाला. हा ठे इसे
लगीन जाऊ नाही तो निवची आता.
धर. येतो बाच्या नावान ठे.
येतो मला अरे बुवा टाकायचा पानावले आणि खूप येतो माझ्या नावान पान पान या.
अरे सुन ठे. सीमेवाल्याच्या नावान ठे.
शिमो इलो गो.
हा लगीन कार्य झाला, सीमेवरसून ते जातले, मध्ये आडकाठी येतली, त्याच्या नावान ठे.
हो, शिमो जाताना गावात ना बाबा.
नाही गावाचो भिया नको तिया.
वांगडाक तुम्ही येता या.
होय असं का?
सीमेवल्याक पान द्यायला.
हा, आता सगळ्यात ठेवलं. आता असं कर धर. आता आजीच्या नावान ठेव.
पान घ्या, पान घ्या. आता बोला, आता बोला नको. माका आता काही बोलता का बरे?
काय झालं?
एकदा चांगलंय. आजीची आठवण परत परत करतात.
अरे रडा नको, मरा नको.
नको ना, माका आता बोलता का बरे?
अरे कित्याक सांगतोय माका सांग.
आजी कसं पटकन उठला परत परत.
आजी तुझी बरी होती.
बरी होती.
तुका व्हाया नको तरी होती.
ती होती.
आजी मरान गेली पण वरसून बघतली माझ्या नातवाचा लगीन जाता हा, नातवाक आशीर्वाद दी होयो. मग आजीची आठवण करूक नको.
पान द्यायला आजी बरं वाटतं.
होय तर ते आजीच्या नावान ठेव.
आजीच्या नावाने पान द्यायला.
आता असं कर, सगळ्याच्या नावान ठेवलं. हा, ह्या तुझ्या बापाशी
आता आता आहे बोलली नाही आता. असं नाही मग काही एक बोलायचं ना.
किती?
देवळाच्या कामात पान लावलं होतं रे.
अरे बापाशीच्या नावान.
तुम्ही आता बघा पाच बोला नको.
किती काय झाला?
सगळ्या मेल्ल्या मेल्ल्या बऱ्याच येतात. आता माझं का मेला हे काय करीत बाबा इथलं बा.
बाबा धावा.
बाबा इथलं बा.
होय तर.
बाबा कसं पान देतात मेल्ल्याचं पान बाबा त्याला मी बोलायचं ना.
अरे
आया बोलली तरी चालता.
तुला लगीन जाव आहे मा.
लगेच माझा जाऊ का आया बोलली तर गाव मी आता गाव का उलटा बोलतो.
अरे ह्या मी किती तुका सांगतो, मेलो काय कोणा खूप काहीतरी करी तर बघू कोण असा. तुझो बापू जितो असा.
बाबा जितो असा.
तिथे कोणी जर पान ठेवलं तर बापूस काय म्हणतलो?
काय म्हणतलो?
झेल माझो पुढे काहीतरी माझा करतलो हा. तर बापूस आपल्या डोळ्यांनी बघतलो. अरे मग हो उन्हात सांगतोय बापाशीच्या नावान ठे.
बाबा म्हणता आता करता होते मेलो काय करतो? मग तसं सांगा.
आणि ह्या चुकलेल्या माकलेल्याच्या नावान ठे.
चुकलो कोण?
कोणा चुकलो असा तिथलं देव
चुकलो तर. अहो, गाव काय पान दे.
काय झाला? खेका वाया.
तुमच्या बापाची.
हेका लगीन तुझा असा. हो तर.
काम माझा आता.
हा, काम तुझा असा. आता असा कर, पान पाकळी ठेवलेली असा मी या घराणा घालतलो या होय महाराजा हो.
होय महाराजा होना होया.
हा, होय महाराजा होत तर लगीन जाता.
हा, होतोय, होतोय.
हा हो तर देवा बाबा नारायणा महाराजा.
होय महाराजा.
या लेकरू तुझी नाव किती आहे का धावत तुझ्याकडे इल्ला असा.
होय महाराजा उन्हाचे ना.
किती काय झालं?
होय, उन्हाळा. अहो, मी खोटं बोलायचंय ना. मी धावत येऊ नाही आता. तू देवा काय करणार? तू धाव धाव येलो.
हो.
मी धावत नाही येऊ. मी चला दिलो. मी धावत येऊ ना.
अरे देवा सांगत तसा असता.
आहे बोललेली आहे. जिला काय झाला तरी त्याचा खोटा बोला नको.
मग हे देवाची कृपा बेगीन जाता. आज तर देवा ह्या लेकरू तुझ्याकडे हिल्लाला असा.
होय महाराजा.
ह्या लेकराचा लगीन कार्य आता जाणार नाही.
होय महाराजा.
त्या लेकराच्या लग्न कार्याकडे काय जरी हरकती असली असात पडली ती आता शोधू होई.
आता ती पडली.
शोधलंय तर लग्नाक कुठेतरी सुपारी फोडूक होई ती नको, नाहीतर का गुन्ह्यात फोडतलो.
होय आता बाबा गुन्ह्यालाच पडता.
आता हरकती शोधू होई. तर लग्न कार्याकडे असणारी हरकती तुम्ही दूर करा.
होय महाराजा.
सीमेवयल्या पानपाकळी ठेवलेली असा.
होय महाराजा.
घरच्या वसाक निर्वशाक सुपारी ठेवलं.
आता कसा, आता कसं गाव का अरेच बोला. तुम्ही माका काय बोलल्यात?
काय ता?
तुझा लगीन जावा होय महाराजा उडावाया.
हो.
आता तुम्ही काय उडत गेलात? घरच्या वचाक दिली वचाक घरचा सगळा उडत गेला. मध्ये मी होय माझे काय होणार? कसा होणार तर सांगा.
अरे सांगताय तुका आता होणार.
मग तुम्ही सांगता तुझ्या करतोय.
येतो बा तुका पानपाकळी ठेवलेली असा.
होय महाराजा.
या लेकराक नारळ हाडलो तर तुका ठेवलेलो असा.
नाही नाही, आता तर बोला नको.
काय झाला?
आता बोलायचं ना. आता काय करतात तुम्ही? बोलताना चुकता कसा?
हो, नारळ ठेवलेलो असा.
नाही करतो मी आता अगरबत्ती आली मा अगरबत्ती खूप बोलल्या. ह्या लेकरान बाबा नारळ अगरबत्ती आणलेली आता असा उडावा ना.
हो.
मग पाना तुमची आहोत.
होय तर सुपारी आमच्या असत.
माझ्या नारळ आणि अगरबत्ती मग तसा उडा भाऊ.
तर देवा या लेकरात नारळ आणि अगरबत्ती तुका ठेवलेलो असा.
होय महाराजा.
चुकलेल्या माकलेल्या पानपाकळी ठेवलेली असा.
होय महाराजा.
मेल्ल्या गेल्ल्याचा सगळ्याचा तुमचा एक गणित करा. ह्याची गुटली भुतूत धरा.
माका वाईट जाता, तू माका वाईट जाता.
काय झाला?
हे पटकन झाला नाही किती आहे तरी काय झाला? पण आता गावकार तुमचा नाव आयाक सांगतले.
किती?
आयाक बोलावून आणि जात जाऊ द्या.
ए किती?
किती उचे तुम्ही मेले गेले आणि कुठली कशी आली, कुठली कशी आली, कुठली कशी आली?
काय झाला? ती हरे हरे.
अरे उचे ना तुमच्या तिघे सुद्धा उचे ना.
अरे धरा नको.
आता
अरे धरा नको, माका ती असा.
माका फक्त या कुठली माझी कशी आली कुठून
मेल्ले गेल्ले पूर्वज असत ते वरसून बघतो.
असं बघतो तो
आमच्या वाच्यातला असाने आमच्या नातवाचा असाने लगीन कार्य जाता. मग त्यांचो तुका आशीर्वाद होयो नको.
आशीर्वाद कुठली करतो, कुठली करतो?
अरे पूर्वजांचो जर आशीर्वाद नसाल
मला देवळा काढून नाही तुम्ही गावकार मी बोलते बोलायचं नाही गावकरा मी बोल नाही ना.
लगीन लगीन कार्य जावचा नाही. अरे देवादिकाचो आशीर्वाद पूर्वजाचो आशीर्वाद असलो तर सुखाचो संसार जातलो.
आशीर्वाद कुठली करतो
म्हणून तुका सांगतोय कुठली उठली होती.
तशी आता
होय तर तर तुमच्या सगळ्या ह्या लेकराची कुठली धरा.
होय महाराजा.
लग्न कार्य निर्विघ्नपणे पार पडाले आणि ह्या लेकराक पुढे सुख समाधानाचो मार्ग मिळाले रे.
होय महाराजा.
होय रे महाराजा.
आहा.
आमच्या देवळात ह्याचा नुकसान किती आहे?
मोठ्या आरडा नको, कापडी बांधता.
काय बोललो?
कापडी बांधता माका.
काय झालं? काय झालं?
आरडा नको.
बस इथे. बस इथे.
बसतोय बसतोय.
इथं बसायचं, जागा सोडायची नाही, बोलायचं नाही.
उकलून दिलं.
हा? हा, हा? हा? हे? हा? काय झालं? हा?
आम्हाला वांगे जातले ती आणि
हो?
पडले पडले का तो?
बस दे.
माझं तो पडले.
इथे बस. इथे बस. आवाज आवाज नको आहे. जागा सोडायची नाही.
नाही सोडित.
उठ. नाव काय? नाव काय तुझं? अरे ऐकायला काही?
ते बोलायला कोणाला चांगलं, बोलायला नको आणि उठायला कोणाला चांगलं.
हो? आता उठ, बोल. नाव काय तुझं?
चौकात बोला, कापडी बांधता.
घाबरू नकोस. मी तुझं काय केलं?
नाही.
काय केलं?
ते बघा मारूक नाही, बोलाक नाही, काय करूक नाही.
होय ना? होय ना? नाव काय?
पिंटो.
काय?
पिंटोच नाव माझा, पिंटोच नाव.
बापाचं
पिंटो बाळा.
संपूर्ण संपूर्ण नाव.
पिंटो बाळा फसयता. नावाच माझा त्याचा, नावाच माझा.
हो. हा, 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 हा. ए, इथं कशाला आला होता?
आहे सगळे देवळात जा.
हा.
देवळात गेले काय गावकार गायला घातले, मग तुला लगेच जाताला.
लग्न आ? तुझं लग्न झालं नाही अजून?
ना जाव.
होता कुठे तू एवढे दिवस?
पोरग्यात पदीला आता वरता काय करतलं.
हो, देवळात आलास लग्न करण्यासाठी. यावेळी तर भक्ती बंद झालेली आहे. लग्न वगैरे सोडून द्या, भक्ती बंद. आजपासून देवाचं नाव घ्यायचं नाही.
लगीन कसं जाताला, लगीन कसं जाताला?
ए, तुझं लग्न व्हायला पाहिजे, लग्न व्हायला पाहिजे.
लगीन जाऊ आहे खरंच सांगतो.
तू भक्ती बंद करायला पाहिजे. भक्ती बंद.
कशाला? कशाला रडतोय?
ते माका मारूक नाही, बोलाक नाही, काही करूक नाही.
कोणाला केला?
आत्ता मारलं, आत्ता मार.
कोणी मारलं? कोणी मारलं? कोणी मारलं? कोणी मारलं?
नाही.
मी मारलं तुला?
नाही.
मी मारलं? त्या हाता मारलं?
ते माका मारूक नाही, बोलाक नाही, काही करूक नाही.
मग रडतो कशाला? रडणं बंद.
असंच आहे. आता रडतोय नाही.
ए, भक्ती बंद.
बंद.
तुला कशाची कमतरता पडणार नाही.
देवाची भक्ती बंद करायची.
बंद. देवाची भक्ती बंद.
देवाची भक्ती बंद.
तुझं लग्न मी करून देईल. सुंदर युवती पाहिजे, लग्न मी करून देणार तुझ्या जीवनात.
नाही लगीन झाला तरी त्याच्या देवा येऊचे नाही.
हो? देवळात जायचंच नाही, भक्ती करायची नाही. आजूबाजूच्या सगळ्यांना सांग, भक्ती बंद. कळलं का? ए, तुझ्या जीवनात तुला करणार का?
जाऊचे नाही, येऊचे नाही.
अरे करणार काय मग?
ते गावलं, ते आता गावलं, ते आता लक्षात नाही, ते गावलं.
काय करणार का?
काय करतालो?
काय करणार?
आता बघ, असं जातंय बा, असं झालं बा. तुझा काळोखात जाऊन.
कसे?
काळोखात जाऊन कपाळात तुला.
कुणाला?